Good morning all of you. माझे नाव Ganesh विठ्ठल महालेकर. मी F Y B com Marotraoji Ghule कॉ घुले कॉलेजमध्ये शिकत आहे. तर आज मी तुम्हाला सॉफ्टवेअर हार्डवेअर याच्या याच्या बाबतीत सांगणार आहे. गेल्या वीकमध्ये आमचं सरांनी हार्डवेअरविषयी प्रेझेंटेशन घेतलं होतं, तर मी आज तुम्हाला हे करून दाखवणार आहे. तर हे आहे मदरबोर्ड. मदरबोर्ड हे मदरबोर्डला हे मेन बोर्ड असे म्हणतात. मदरबोर्ड हे महत्त्वा कम्प्युटरच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. तर एक न एक नंबरला घेऊ आपण C P U. C P U central processing unit. C P U आपल्याला Tally Prime, Tally E R P त्याच्यात प्रोसेसिंग करण्यासाठी टी सी पी यूचा वापर केला जातो. तर दोन नंबरवर RAM. RAM random access memory. RAM म्हणजे आपलं प्रोसेसिंग करण्यासाठी जो स्पीड पाहिजे ना, तो रॅम देतो. त्यासाठी रॅमचा उपयोग केला जातो. तर मी तुम्हाला रॅम आणि सी पी यू यो मदरबोर्डमध्ये इन्स्टॉल करून दाखवतो. तर फर्स्ट घेऊ आपण रॅम. बरोबर दोन्ही साईडने चेक करायचं कोणची बाजू कशी. तर हळूच दाबायचं मध्ये, ते ऑटोमॅटिक क्लोज होऊन जातो, लॉक होतो साईड साईडने. C P U C P U slot आहे इथं, त्यात करायचं इन्स्टॉल. योग्य प्रकारे पॅक करणे आणि त्याला हळूच असं साईड लावून लॉक करणे. C M O S battery complementary metal oxide semiconductor. C M O S battery perfect date and timing set करण्यासाठी सीमॉस बॅटरीचा वापर केला जातो.
For example.
जसे की आप आपल्याला कुठं एखाद्या कार्यक्रम बिरेक्रमला जायला जायचं असलं तर परफेक्ट टायमिंग त्याची गरज असते. तसं तसं जीवनात योग्य दिशेने योग्य वेळेत जाणं आवश्यक असतं. तसंच परफेक्ट टायमिंगसाठी सीमॉस बॅटरीचा वापर केला जातो. तर ते मी तुम्हाला क मदरबोर्डमध्ये इन्स्टॉल करून दाखवतो. हे अशा प्रकारे ठेवायची, त्याला हळूच प्रेस करायची, ती फिट झालेली दिसते. तर त्याच्यानंतर घेऊ आपण hard disk. Hard disk drive. आपण हार्ड डिस्क ड्राईव्ह ही मदरबोर्डला जॉईन केली जाते. हार्ड डिस्क ड्राईव्ह आपण एखादा कम्प्युटरवर व्हिडिओ व्हिडिओ डाउनलोड केला का तो हार्ड डिस्कमध्ये अपलोड होतो. जसे की एखादा आपण उदाहरणार्थ म्हणलं तर एखादा जुना व्हिडिओ व्हिडिओ असला ते आपल्या मेमरीमध्ये कसा सेव्ह होतो तसा तो याच्यात सेव्ह होतो. तर ते मी तुम्हाला मदरबोर्डमध्ये इन्स्टॉल करून दाखवतो.
तर अशा प्रकारे हार्ड डिस्कला जॉईन करायची. याला साटा केबल म्हणतात. मग आता याच्या दुसरा साईड मदरबोर्डला जॉईन करायचा. योग्य प्रकारे चेक करून अशी जॉईन करायची. याला डिस डिस्कनेक्ट करू. तर दोन नंबरला घेऊ माऊस. माऊस हा आपल्याला योग्य दिशा दे दाखवण्याचं काम करतो. जसं की आपले गुरु आपल्याला योग्य दिशा दाखवतात, तसंच माऊस हा आपल्या कम्प्युटरमध्ये आपल्याला योग्य दिशा दाखवण्याचं काम करतो. तर त्याला मदरबोर्डच्या बॅक पॅनलला,
For example.
जशी आपल्याला एखादं एज्युकेशन घ्यायचं असलं तर आपले गुरु सांगतात पुढं पुढं अशा प्रकारे जावा तुम्ही, हे हे करा. तशा प्रकारे हे माऊस आपल्याला ओपन बिपन करायचं असलं काही टॅली प्राईम तर त्याचं काम करतो ओपन बिपन करण्याचं. मदरबोर्ड हे याच्यामध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. तर हा कॅबिनेट आहे. आपण पहिले आपण लई दिवसापासून तर आपण लई दिवसापासून याला सी पी यू म्हणत असतो, पण हा म्हणजे याला सी पी यू म्हणत असतो, सॉरी याला सी पी यू म्हणत असतो, पण ऑलरेडी सी पी यू नाही तर कॅबिनेट आहे आणि एस सी पी यू आहे. सरांनी आम्हाला आलो तेव्हाच विचारलं होतं की हे काय आहे, तर आम्ही म्हणलं होतं सी पी यू. तर सर म्हणले हे सी पी यू नाही, हे कॅबिनेट आहे, याला सी पी यू म्हणतात. तर याला सी पी यू म्हणतात. तर हा कॅबिनेट आहे, ह्यो कुलिंग फॅन आहे. जसे की आपल्याला गरमी विरमी आली तर आपण कसा फॅन लावितो गार होण्यासाठी, तसाच हे सी पी यू बी पी यू गरम झाला तर त्याला गार करण्यासाठी ह्यो कुलिंग फॅनचा यूज केला जातो.
For example.
For example, एखाद्या व्यक्तीला जर जास्तच गार व्हायला लागलं, म्हणजे एक्झाम्पल जर सांगायचंच म्हणलं कुलिंग फॅनचं, तर आपल्या मित्राला गरम होत असेल तर आपण फॅन फॅनचा यूज करू शकतो.
For example.
ते जर माय माझा मित्र इथं बसलेला आहे, त्याला गरम होत आहे, त्याला गरम होत आहे तर आपण फॅन लावला तर ते गा गार लागेल सगळ्यांना, त्याच्यामुळे त्याचा यूज केला जातो.
फॉर एक्झाम्पल.
तो आपण घेऊ हेडफोन. हेडफोन आपण गाणे ऑडिओ व्हिडिओ ऐकायचे असेल तर आपण हेडफोनचा यूज केला जातो. हा मदर पॅनल, हा मदरबोर्डचा बॅक पॅनल आहे. जसं की याला पण आहे बॅक पॅनल, मदरबोर्डचा back panel same to same तसाच.
उलटा धरलाय.
अशा प्रकारे बॅक पॅनेल. तर बॅक पॅनेलला आपण हेडफोन कनेक्ट करून दाखवतो. जसे कलर असेल त्या साईड तसंच पिन लावायचं त्याला. तर अशाद्वारे हेडफोन कनेक्ट केले जातात.
कशासाठी यूज होतं त्याचं?
गाणे, एखादं गाणं ऐकायचं, देशभक्ती गीत ऐकायचं असेल तर
लावून दाखव बरं एखादं गाणं.
जर ते चालू नाही राहता त्याच्यामुळे
व्हिज्युअलाइज करू शकतो ना, पण त्याला अगोदर सगळी बाकीची कनेक्टिव्हिटी करून दाखव ना.
आपल्याला जर वंदे मातरम एक
नाही, कनेक्टिव्हिटी कर ना. आणि कुठं लावायचे हेडफोन?
कानाला
ला लावून दाखव एक्झाम्पल.
एक्झाम्पल घेतो,
बरं, हा बोल गाणं. हा,
जर आपल्याला भारत गीत ऐकायचं असेल तर आपण हेडफोनचा यूज करू शकतो.
फॉर एक्झाम्पल सांग ना, कोणतं भारत आहे?
वंदे मातरम
बस एवढंच? बरं, ठीक आहे, ओके.
डिस्कनेक्ट करून दाखवतो तुम्हाला. तर त्यालाच बॅक पॅनलला मदर मदरबोर्डच्या बॅक पॅनलला माऊसही जॉईन केला जातो. यू एस बी केबल आहे. यू एस बी म्हणजे युनिव्हर्सल सिरियल बस. तर तो अशा प्रकारे इथं ॲडजस्ट केला, इथं इथं केला जातो. त्याच्यानंतर घेऊयात मदरबोर्ड, कीबोर्ड. आपल्याला एखादा वाक्य बिक्य टाईप करायचं असेल तर आपण कीबोर्डचा यूज करायला जातो. जसं की नंबर नंबरिंग कीज पण आहे इथं, एरो की आहे. जर आपल्याला माऊसचा उपयोग नसेल होत तर आपण एरो कीचा वापर केला जाऊ शकतो. आणि ना एखादा आपल्याला काही नंबर अंक टाईप करायचा असेल तर इथं नंबर की आहे, त्याचा वापर केला जातो. इथं अनेक प्रकारचे की वापरल्या जाऊ शकतात. तर मी तुम्हाला जॉईन करून दाखवतो.
कीबोर्डचं एखादं एक्झाम्पल सांग ना, कसं टाईप करशील की एखादं प्रॅक्टिकल किंवा काहीतरी नाव वगैरे, एखादं motivational motivational.
मेरा भारत महान. जब तक मन में खोट है खोट है और दिल में दिल में पाप है, तब तक बेकार सारे मंत्र और जाप है.
Wow, excellent.
तर मी तुम्हाला मग कीबोर्ड हा मदरबोर्डच्या बॅक पॅनलला रेस्ट करून दाखवतो.
बरं, या अगोदर ही जे समजा कीबोर्ड, माऊस वगैरे कुठं कनेक्ट करायचे?
जसं की आपण इथं
सी पी यूला करायचे का मदरबोर्डला करायचे?
मदरबोर्ड
याच्या अगोदर
सीपीयू, हे सीपीयू म्हणत होतो त्याला आपण सीपीयूलाच कनेक्ट करत होतो, पण ह्यो सीपीयू नाही कॅबिनेट आहे आणि मदरबोर्डचा बॅक पॅनल आहे. तर आपण मदरबोर्डच्या बॅक पॅनलला हे रेस्ट करू शकतो. जसं की आपण इथं माऊस केला होता तसाच कीबोर्ड कीबोर्डला पण हाय पुढं त्याला आपण करू शकतो. व्हीजे केबल, व्हीजे केबलचा यूज आपल्याला स्क्रीन एखादा व्हिडिओ मेम व्हिडिओ हार्ड डिस्कमध्ये असेल, आपल्याला तो बघायचा असेल तर आपण तो व्हीजे केबलद्वारे याच हे मदरबोर्डमधून मॉनिटरमध्ये दाखवू शकतो. तर मी तुम्हाला मदर व्हीजे केबल याला रेस्ट करून व्हीजे केबल लावलं तर फिट करून घ्यायची साईड साईड नट हे करून, नाही तर आपण जे व्हिडिओ लावला ते आपल्याला दिसणार नाही. अशा प्रकारे व्हीजे केबल लावली जाते. ही आहे पॉवर केबल. पॉवर केबलला तीन थ्रेड असतात, ए सी, डी सी आणि आर्थिंग. ए सीचा अल्टरनेट करंट, डी सीचा डायरेक्ट करंट आणि एक आर्थिंग. तर हे आहे S N phase. S N फेसचा उपयोग हा जर एखादा समजा आपल्याला पास करण्यासाठी ए सीचा एस एन फेसचा वापर केला जातो. जर करंट करंट जास्त प्रकारचा आला आणि जेवढा जेवढा आपल्या कम्प्युटर लागतो तेवढाच देण्याचं काम एस एन फेस करीत राहतो. एस फेसला मी कनेक्ट करून दाखवतो. इथं पण तीन थ्रेड दिले, ए सी, डी सी आणि आर्थिंग. तशाच प्रकारे आपण त्याला लावायचं. मग हे आपलं बोर्डला लावायचं,
कोणत्या बोर्डला लावायचं?
आपल्या घरातले बोर्ड असते त्याला.
लावून दाखव मला. त्याच्या हातात दे करून चालू.
तर thank you all of you. तुम्ही सगळ्यांनी <laughs> मी जे बोललं ते ऐकल्याबद्दल आणि सरांनी आम्हाला संधी दिल्याबद्दल ते पण thank you. मा फर्स्ट टाईम आहे मी इथं थांबलेलो आहे. <laughs> First time.
म्हणजे याच्या अगोदर कधीच पुढे गेला नव्हता, कधी संधी भेटली पण नाही, दिली पण नाही.
नाही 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 मग जसं पहिले पहिले आलं आलं एवढं हेच होतंय.
बरं, मग आता याच्यानंतर जर भविष्यामध्ये तुला अशा संधी मिळत गेल्या तर काय करणार मग तू?
संधीचा लाभ घे.
आणि समजा एखाद्या नाही दिली आणि तुला जर घ्यायची असेल तर?
मग <laughs> विचारून तर बघत, विचारण्यात काय हरकत.
एकदा डायरेक्ट मार.
ओके, छान.
तर सरांनी आम्हाला संधी दिल्याबद्दल त्यांचे thank you आणि तुम्ही ऐकल्याबद्दल thank you.
बरं, Okay. बरं, कसं वाटलं याचा फीडबॅक तुझं कसं आहे, एखादं ओपिनियन कसं आहे तुझं?
आम्हाला जेवढं म्हणजे आता समजा एखादं कम्प्युटर असलं माझ्या घरात आणि ते काही हार्डवेअर प्रॉब्लेम आला, जसं आपण घरच्या घरी आपण शिकलेलो आहे, आपल्याला माहिती आहे, तर आपण ते नीट करू शकतोय. सर म्हण सर सांगितलं होतं आम्हाला, तुम्हाला जर काही खराबी बिराबी आली, तुम्ही काम एक्झॅक्ट कामाला तुम्हाला जात असलात आणि तिथं कोणतं तरी हार्डवेअर बाबतीत सॉफ्ट प्रॉब्लेम आली तर मग तुम्ही तिथल्या तिथं हे सॉल्व्ह करू शकतात. मग कंपनीला लॉस नाही होणार, प्रॉफिटच होईल आणि आपला पण हेच होईल. Thank you.
Okay, excellent, nice.